तर मी तुमचा लाडका आगरी उम्या, आपल्या आगरी उम्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं टॅटोच्या दुकानावरती आलेलो आहे आणि आपला एक मथूर बैलाचा फॅन भेटलेला आहे आणि तो एक टॅटो काढणार आहे एक हजार एक. राहुल भाईनी काढले तसं त्याला पण एक टॅटो काढायचं आहे. तर तुम्हाला थोड्या टायमात दाखवतो टॅटो कसं काढतो. ही व्हिडिओ त्याची इच्छा आहे की राहुल भाईपर्यंत पोहोचली पाहिजे. एक हजार एक नाव काढायला घेतले त्यांनी आणि राहुल भाईचा खूप मोठा फॅन येतो, त्याच्यामुळे त्यांनी एक हजार एक नाव काढायला घेतले राहुल भाईसारखा. तर फायनली टॅटू काढून झालेला आहे आणि त्याची इच्छा आहे की एकदा तरी मथुरला आणि राहुल भाईला भेटलं पाहिजे आणि ही नक्कीच राहुल दादा ही इच्छा पूर्ण करतील याची अशी मी अपेक्षा करतो. आणि टॅटो काढलाय आपला नागावचा टॅटो आणि ड्रीम टॅटो स्टुडिओ, खूप चांगला असा टॅटो काढतोय तो आणि जाम घाबरलेला, पण मथुरसाठी आणि राहुल दादांसाठी त्यांनी खूप प्रयत्न केला आणि त्याचा फर्स्ट टॅटो आहे.
पहिले घाबरलो होता टॅटू करायला पहिले.